फक्त पस्तीस रुपये.
वाव, तर बघा कितका सुंदर कलर आहे. सुद्धा गेले तरी
कोणी सुद्धा बोलणार नाही की अठराशे नव्वदची साडी आहे. माझ्याकडे पस्तीस रुपयापासून ते पस्तीस हजारापर्यंतची व्हरायटी आहे.
पस्तीस हजार.
आणि हे जे गडवाल आहे ना एकदम फॅन्सी आहे.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे shagun textile market Kalyan Gove Naka. तर ह्या ठिकाणी आपण आधी व्हिजिट दिलेली आहे, तर आताही आपण आता काय काय बघायला भेटणार भाऊ आपल्याला दाखवणारच आहे. तर भाऊ आधी तुम्ही इथला पत्ता सांगून द्या.
Shagun textile market Kalyan Bhiwandi bypass आणि भारत पेट्रोल पंपाच्या एकदम बाजूला.
हा, एकदम शेजारी बाजूला आहे. पेट्रोल पंप जवळ आल्यावरती तुम्हाला लगेच नाव मोठं दिसेल
आणि रिक्षावाल्याला जरी सांगितलं शगुन टेक्सटाईल मार्केटला जायचं तर रिक्षावाला प्रॉपर आपल्या दुकानच्या पुढे आणून जातो. हे बघू शकता कस्टमर सुद्धा येत आहेत.
आणि रोडावरतीच आहे, रोडावरतीच आहे.
हे बघा रिक्षावाला सुद्धा रिक्षामधून येतात तर डायरेक्ट कस्टमर आपल्याकडेच येणार आहेत ते.
तर बघू शकता तुम्ही रोडावरतीच आहे, तुम्हाला शोधायची गरज नाही.
आणि तुम्हा तुम्हाला जर सांगायचं म्हणलं तर माझ्याकडे पस्तीस रुपयापासून ते पस्तीस हजारापर्यंतची व्हरायटी आहे. पहिल्या वेळेस पण तुम्हाला माहिती आहे, तर परत आला त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि जर आपल्या व्ह्युअर्सला सांगू इच्छितो की माझ्याकडे इतकी जबरदस्त व्हरायटी आली, कुणाला एक मॅचिंग पाहिजे ते पण मिळणार आहे. तुम्ही बघू शकता इतकं जबरदस्त कलेक्शन आहे. हे तर काहीच नाही, वर आणखी एका कलरमध्ये.
एका कलर मध्ये पाहिजे असेल
आता गणपतीसाठी कुणी बोलतं की आम्हाला शंभर पाहिजे, दोनशे पाहिजे, तेवढ्या साड्या तुम्हाला एकाच छताखाली मिळणार.
तर मग आता आपण बघूया. चला,
चला मी तुम्हाला गणपतीच्या तर एक मॅचिंगच्या दाखवतो, पण अगोदर आपण थोडंसं फॅन्सीच्या साड्या बघून घेऊया.
फॅन्सी वर्कच्या साड्या, पार्टी वेअर,
हे बघू शकता नंबर एक साड्या अशा आलेल्या आहेत. जर पाहिजे असेल तर मार्केटला कुठंच मिळणार नाही ताई तुम्हाला, फक्त शगुन अशी प्लेन मस्तपैकी साड्या येणार आहेत, तुम्ही बघू शकता जबरदस्त कलेक्शन आले.
खूप खूप छान. तर ही कशी रेंज मध्ये येते भाऊ?
ह्याची रेंज जर बघितलं मार्केटला पंधरा ते सोळा हजार रुपये, शगुन टेक्सटाईल मार्केटला सहा हजारापासून स्टार्टिंग प्राइस चालू होणार आहे याची.
तर अशी दिसेल नेसल्यावरती.
पाहिजे तसं कलेक्शन तुम्हाला एकाच छताखाली मिळणार.
हे थोडं कमी वर्क मध्ये, ज्यांना जास्त वर्कचे पाहिजे असेल.
हे हा जास्त वजन नको आहे त्यांच्यासाठी पण आलेलं आहे.
या दोघांमध्ये बघा फरक आहे.
हे बघू शकता आणखी असं जबरदस्त कलेक्शन आलेलं आहे इतकं की बस. हे लाईट कलर पाहिजे त्यांना पण आहे, डार्क पाहिजे त्यांना पण आहे,
ज्यांना लाईट कलर पाहिजे असेल, लाईट कलर, हे बघा खूप सुंदर मोती पण आहे.
आणि मस्त साड्या येणार आहेत. कलर पाहिजे तो कलर येणार आहे आणि इतकं कलेक्शन आलेलं आहे जबरदस्त. हे बघू शकता जो कलर पाहिजे, जी साडी पाहिजे ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
जो कलर पाहिजे तो सुंदर सुंदर कलर आहेत.
लाईट मध्ये पाहिजे लाईट मध्ये, डार्क पाहिजे हे डार्क मध्ये पण बघू शकता.
वाव,
जबरदस्त कलेक्शन आहे.
आणि याच्यानंतर तुम्हाला थोडंसं फॅन्सीमध्ये दाखवतो. ऑर्गेन्झा पाहिजे फॅन्सीत, ऑर्गेन्झामध्ये मटेरियल तर जबरदस्त येणार आहे.
अच्छा, ही ऑर्गेन्झामध्ये ते आपण दरवेळेला ऑर्गेन्झा बघत असतो, दरवेळेला आपल्याला नवीन नवीन पाहायला मिळते.
हे
तर त्यातला हा एक कलर लालमध्ये आणि खूप हलकी पण आहे.
ऑर्गेन्झा डार्कमध्ये पाहिजे, डार्कमध्ये पण, लाईटमध्ये पाहिजे, लाईटमध्ये पण तुम्हाला मिळणार आहे.
काटच खूप सुंदर आहे.
तर जे तुम्हाला आपण फर्स्ट डिपार्टमेंटला फर्स्ट खालच्या फ्लोअरला जर आलात दोन हजार प्लस तुम्हाला पाहिजे तशा साड्या मिळणार आहेत.
खालच्या फ्लोअरला. ओके, जशी तुम्हाला रेंजच्या भेटतील तर
हां, जशी रेंज पाहिजे तशी. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि याचं भरलेलं ब्लाऊज सुद्धा दाखवतो तुम्हाला. हे बघा असं भरलेलं ब्लाऊज येणार, ऑर्गेन्झाच आहे आणि असं भरलेलं ब्लाऊज येणार आहे.
ही पण ऑर्गेन्झामध्ये येते आणि जरा कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्टमध्ये दिसतं छान, लाईटमध्ये डार्क.
थोडंसं आणखी हां आणखी थोडंसं आणखी फॅन्सी दाखवतो. सध्या आपलं युग म्हणजे फॅन्सीचंच युग आहे.
आणि पार्टी तर आता चालूच असते.
पार्टीवेअर फॅन्सीमध्ये जबरदस्त, कुठंच मिळणार नाही. फक्त मिळणार पण हे कपडा क्वालिटी मिळणार नाही तुम्हाला. मार्केटला तर प्रत्येक जण विकायलाच बसलेले आहेत, पण ही जी क्वालिटी येणार आहे ते तुम्हाला कुठंच मिळणार नाही. हे बघा,
वाव, सगळे कलर आहे.
हे असं मी वापरलं, नेटमध्ये पाहिजे, नेटमध्ये पण. आता कोणी बोलतं मी हे वापरलं ते वापरलं ते, प्रत्येक सगळे प्रकार एकाच छतात आहे.
नेटमध्ये पण आहे, सगळ्या प्रकार आहेत. इथं आल्यावरती लाईट पाहिजे असेल किंवा भरलेली पाहिजे असेल, मस्त.
हे बघा आता नेटमध्ये हे बघू शकता
नेट जरी म्हटलं तरी त्यावरती पण छान वर्क आहे. आणि ह्या सगळ्या साड्या दोन हजारच्या आसपास आहेत, आल्यावरती भेटते.
तो दादा
बघा व्हाईटमध्ये पण आहे, काही फंक्शनमध्ये तुम्हाला व्हाईट पाहिजे असेल व्हाईट पण आहे.
जबरदस्त. आणि घागरा आपल्याकडे एक हजार रुपयापासून मिळणार आहे. हे बघू शकता, स्टार्टिंग प्राइस एक हजार रुपयापासून मिळणार आहे.
अशा सगळ्यात कमी कमी हजार हजार पासून.
हे बघू शकता एक हजारापासून, हा एक हजार रुपयापासून स्टार्टिंग आहे.
तर ओढणी बघा आणि खालचं वर्क फक्त हजार रुपये.
ह्याची वेगळी प्राइस होणार आहे, ते पण तुम्हाला सांगतो. साडेचार हजार रुपयाचा हा घागरा होणार आहे.
अच्छा, हा साडेचार आणि हा स्टार्टिंग हा हजार, एक हजारापासून.
साडे स्टार्टिंग एक हजारापासून आणि ते तीस ते पस्तीस हजारापर्यंत मिळणार आहे. हे तुम्हाला दा बघू शकता. आणि मस्त कलेक्शन, प्रीमियम कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडं. आणि तुम्ही समोरून सुद्धा दाखवा किती मस्त असं याची डिझाईन जे होणार आहे मार्केटला, अशी डिझाईन तर प्रत्येक ठिकाणी भेटेल, पण या रेटमध्ये मिळणार नाही. हे इतकंच खरं आहे.
आणि तसं आपण एक घागरा घालून पण पाहिलेला आहे, तुम्हाला व्लॉगमध्ये दिसणारच आहे.
हे बघा, तो यांना पूर्ण दाखव घातल्याच्या नंतर मी ते यांचा फोटो पण दाखवतो. आणि ज्यावेळेस हा ब्लाऊज शिवला जाईल त्यावेळेस एकदम उठून दिसणार आहे.
वेलवेट वेलवेटचं मॅचिंग पूर्ण राहील.
हा हे बघू शकता, असं ओढणी येणार आहे, ओढणीवरती याचं हे असं मस्त डिझाईन येणार आहे.
तर बघू शकता विथ ब्लाऊज मस्तपैकी वेलवेटचं आहे आणि या दीदीने घातलेला आहे, बघू शकता इतका छान दिसेल. तर तीन चार पाच हजाराच्या आसपास पण आहे आणि त्या व्यतिरिक्त पण आहे. आणि हा चार ते साडेचार हजार.
मला थोडंसं आणखी हेवी बघूया. पेशवाई पाहिजे,
एकदम छोटी घडी पडते, एकदम पेशवाई साडी.
पेशवाई मार्केटला कोणीच देणार नाही माझ्या रेटमध्ये. प्युअर पाहिजे,
आणि सगळ्यात मेन म्हणजे बॉक्समध्ये पॅकिंग आहे. तुम्ही घरात पण बॉक्स,
प्युअर पाहिजे shagun textile market चला. मराठमोळी टेस्ट पाहिजे प्युअर मध्ये, पैठणी म्हणतात त्याला.
अच्छा
मराठमोळी टेस्ट म्हणजे तुमच्या लक्षात आलंच आलं असेल.
हो, डिझाईन पण आहे त्याच्यावरती छान आणि काठ मोठे आहेत.
आणि हे जे दाखवतो ते याला बोलतातच ताई, आपलं पैठणी बोलतात ना त्याला. आणि हे जे तुम्हाला कलेक्शन दाखवतोय प्युअरचं कलेक्शन दाखवतोय, हे बघू शकता.
ही पण पैठणीमध्येच आहे.
आणि हा पैठणी ब्रॉकेट पाहिजे प्युअर मध्ये, चला. ब्रॉकेट पाहिजे दुसरी डिझाईन, चला. कांजीवरम पाहिजे, चला शगुन टेक्सटाईल मार्केटला.
आपण ओपन करून बघू. तर बघा अशी दिसेल नेसल्यावर, मस्त पोपटी कलर आहे. आल्यावरती तर या बॉक्समध्ये तुम्हाला हाताने घेता येईल आल्यावरती.
बनारसी पाहिजे, बघू शकता बनारसी पण जबरदस्त कलेक्शन. हे जे तुम्हाला दिसतंय ना तर हे ब्रॉकेट आहे, थोडंसं जवळून दाखवा, प्रत्येकाला दिसलं पाहिजे. स्टोनचं काम कसं केलेलं आहे काय नाही प्रत्येकाला दिसलं पाहिजे. जर तुम्ही बनारसीच्या शोधात आहेत तर शगुन टेक्सटाईल मार्केटला अशा जबरदस्त कलेक्शन आलेलं आहे. जर कुणाला विजिट, आणि तुम्ही बघू शकता इतके सुंदर सुंदर कलर आहेत, मी तर पूर्ण व्हिडिओ दाखवू शकत नाही.
किती सुंदर कलर दिसत आहेत एकदम दोघं.
तर जायचं कुठं कलेक्शनला, तर shagun textile market.
shagun textile market Kalyan. तर बघा कितका सुंदर कलर आहे ना, आपण एकतर अजून घालून बघितलेली आहे, तुम्हाला इथं आल्यावर सगळे कलर पाहायला भेटतील. आणि किती छान तुम्हाला पूर्ण दाखवलंय जेणेकरून तुम्हाला समजेल की पूर्ण साडी कशी दिसते.
तर तुम्हाला ब्रॉकेट पण ताई माझ्याकडे जबरदस्त कलेक्शन मिळणार आहे. ब्रॉकेटचं सुद्धा अशी बॉक्स पॅकिंग येणार आहे.
ही साऊथ साऊथची साडी.
हे नवरीसाठी साऊथ इंडियन, हा साऊथ इंडियन, हे बघा असं जबरदस्त कमी एकदम फुल जबरदस्त साडी पाहिजे तशी ताई.
स्टार्टिंग कशी या साडीमध्ये?
आता हे बघा तुम्हाला स्टार्टिंग तुम्ही विचारलं चार पाच तीन हजाराला सुद्धा मिळणार आपल्या. आणि हे स्पेशल नवरीसाठी आता तुम्ही सांगितलं की तीन हजाराला तुम्ही बोलले होते ही साडी द्या, असं कधी कधी होतं ताई, पण ही तीन हजाराला साडी येणार नाही एवढं लक्षात ठेवा.
स्पेशल नवरीसाठी.
बोललं कसं असतं मागं पुढं आवाज होत असतो. हे बघू शकता जबरदस्त कलेक्शन. हे बघा ताई असं एम्ब्रॉयडरीचं काम असं जबरदस्त केलेलं आहे.
मस्त. तर साऊथकडे जे आपले लग्न वगैरे असतात तर त्यांच्याकडे बघा असा शालू घालत असतात, कांजीवरम कांजीवरम सिल्कमध्ये येते नाही तर ही हा
हा हा आणि जर आणि हे जर मार्केटला जर बघितलं ताई सतरा ते अठरा हजार रुपयाला भेटते. आणि जर आता मी ह्याची रेट पण तुम्हाला सांगतो, आणि हे आपल्याकडे शगुन टेक्सटाईल मार्केटला जर आलात नऊ हजार रुपयाला साडी मिळणार, फक्त नऊ हजार रुपयाला.
अच्छा ओके. तर या लवकर या.
जर कुणाला आवडली स्क्रीनशॉट घेऊन या, तुम्हाला नऊ हजारात साडी देणार आहे.
तर अशी दिसेल बघा साडी तुम्हाला.
आता हे जे डिपार्टमेंट होणार आहे ते थोडंसं कमी रेंजचं होणार आहे. तुम्हाला प्युअरचं खाली दाखवलं आणि हा हा आणि हे जे होणार आहे ते गडवाल पैठणीमध्ये येणार आहे.
जास्त रेंज पाहिजे असेल तर दुसऱ्या सेक्शनला.
तुम्ही बघू शकता गडवाल पैठणीमध्ये असे जबरदस्त कलर आले.
सगळ्यात छान सगळे कलर पाहायला भेटले व्हिडिओमध्ये पडले तर.
हा तुम्हाला पैठणी पाहिजे, पैठणी सुद्धा मिळणार आहे.
<laughs>
तुम्हाला खाली जे दाखवली थोडी हेवी रेंजची होती आणि याची मार्केट हे हा हे थोडंसं कमी रेंजमध्ये होणार.
ही थोडी लो रेंजमध्ये
आणि याची मार्केट प्राइस जर बघितलं चार ते पाच हजार रुपये, इथं जर आलात तुम्हाला फक्त अठराशे नव्वद रुपयाला मिळणार आहे.
फक्त अठराशेला येईल.
अठराशे नव्वद रुपये.
दहा पाच दहा हजाराची घेण्यापेक्षा ही साडी घेऊन तुम्ही लग्न कार्यामध्ये सुद्धा गेले तरी
कोणी सुद्धा बोलणार नाही की अठराशे नव्वदची साडी आहे, कमीत कमी तीन चार हजाराच्या पुढची साडी म्हणणार तुम्हाला. का तर wholesale आहे ना ताई, स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे माझं. आणि जर कुणी छोटा मोठा बिझनेस जरी चालू करू इच्छित असेल त्यांनी शंभर टक्के बिझनेस करावा आणि ह्याच्यामध्ये पैसे त्याला शंभर टक्के मिळणार आहे, त्यात काही शंकाच नाही.
इथं या.
हा ब्लाऊज येणार आहे, हा पदर येणार आहे आणि साडीवरती ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे.
फक्त अठराशे
आता आपण खाली ब्रॉकेट बघितलं ताई, इथं पण माझ्याकडे ब्रॉकेट आहे, हे बघा, पण एक कमी रेंजचं आहे,
कमी रेंजची. हा सेक्शन थोडा कमी रेंज.
कमी रेंजचं आहे. जसं कसं असतं ताई, प्रत्येकाला दहा हजाराची पाच हजाराची साडी घेणं शक्य नाहीये, त्या त्याच्या त्याच्याप्रमाणे ती तशी साडी मिळणार आहे.
हा हा हा
का तर माझ्याकडे पस्तीस रुपयापासून ते पस्तीस हजारापर्यंतची व्हरायटी आहे.
पस्तीस हजार
हे बघू शकता, हे बघा टेम्पलची डिझाईन अशी जबरदस्त येणार आहे. हे बघा डिझाईन पण बघू शकता.
ते खालच्या काठाला म्हणतात ना,
हा टेम्पल जे खालीवर खालीवर असतं ना ताई, त्याला टेम्पल बोलतात.
हा थोडं झिकझॅक टाईप डिझाईन आहे, त्याला टेम्पल डिझाईन.
हे बघा, आणि माझ्याकडं इतकी व्हरायटी आहे ना ताई, विचार सुद्धा कोणी करू शकणार नाही की एवढी व्हरायटी आहे माझ्याकडे. चला आपण हे फर्स्ट सेक्शन तर झाला, आपण जाऊया सेकंड फ्लोअरला. नऊवारी आजीबाईंसाठी कॅटलॉग, कुणी म्हणतं यांनी काठपदरच्या दाखवल्या, हे दाखवल्या, आम्हाला दुसऱ्या नाहीत दाखवल्या, आपण चला.
ओके, दुसरं दाखवल्याच नाही तर इथं मागच्या साईडला बघा तुम्हाला सगळं दिसत आहे. इथं आल्यावरती तुम्हाला पाहायला मिळेल सगळ्या प्रकारच्या साड्या. आता वरच्या सेक्शनला जाऊ, चल.
तर ताई माझं डिपार्टमेंट जे होणार आहे ते नऊवार, दहावार, बारावार माझ्या आजींसाठी. तुम्हाला तर तुमच्यासाठी तर साड्या दाखवल्या, माझ्या आजींसाठी.
ओके, आता आजींसाठी आजी राहून गेल्या,
आजी राहिली ना, तुम त्या आजीच्या सुनेसाठी सगळं दाखवलं, ते म्हणणार माझ्यासाठी काय आणलं यांनी, तर मी तर आजीबाई तुझ्यासाठी आणली नऊवारी.
मग आजीबाईसाठी पाहिजे
नऊवारी पसंत नाही, दहावारी पाहिजे, दहावारी पण आहे, दहावारी पण भेटणार.
दहावारी, दहावारी पण आहे
दहावारी झाली पण मला बारावारी बी पाहिजे, ते पण देणार आहे.
शायनिंग. आणि मागे बघा सगळ्या साड्यांचा डोंगर किती सुंदर दिसतो, एकदम कलरफुल
बारावार पाहिजे, हे बघ आजीबाई तुझ्यासाठी बारावार बी आणली आहे, सिल्क मध्ये आणले आजीबाई, फॅन्सी मध्ये. आता आजी जी राहणार आहे ती फॅन्सी मध्येच राहणार आहे माझी.
शायनिंग. नाही तर आजी प्लेन साडीच घालायची आधी <laughs>
हा मग नवरी मुलगी रुसल ना, मुलीसाठी मला नऊवारी घालता येत नाही पण मला नऊवारी घालायचे, ती शिवून पण देणार आहे.
पाहिजेच.
इकडे बघा कोणती पाहिजे, ते शिवून मिळणार आहे आपल्याकडं.
अच्छा, म्हणजे इथं साडी पण घेऊ शकतात, सून नाराज होणार नाही.
आजी नाराज होणार नाही, सून नाराज होणार नाही आणि ना मुलगी नाराज होणार नाही. का तर मुली म्हणते मला घालता येत नाही काष्टा, रेडीमेड काष्टा आपल्याकडं.
मुलीला पण आहे रेडीमेड करायचं
आणि इतका, आणि ते म्हणतात की मला झालं सगळं पण मला रेंज परवडत नाही द्यायला घ्यायला, कमी रेंजच्या पाहिजेत.
कमी रेंजेसमध्ये.
आजीबाई ते पण घाबरू नको, देण्या घेण्यासाठी पण आणल्यात मी, फक्त तीनशे रुपयाला आणले.
आणि ती कितीला होती आधीच्या?
कोणती? प्रत्येकाची रेंज वेगवेगळी होणार आहे.
ही तीनशेची, तर ती कितीला?
हा, देण्या घेण्यासाठी तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे, ज्याची रेंज जशी आहे तशा साड्या आपल्याकडे मिळणार आहेत.
अच्छा,
समजा कोणी बोलतं की मी कॉटन घालत नाही, मला प्रिंटेड पाहिजेत, प्रिंटेड पण प्रिंटेड पाहिजेत दोनशे तीस रुपयापासून स्टार्टिंग प्राइस, दोनशे तीस रुपये.
प्रिंटेड नऊवारी. अच्छा, फक्त दोनशे तीस. आणि ही हे सगळे वेगवेगळे
ही वेगवेगळी प्रत्येकाची, हा म्हणजे स्टार्टिंग प्राइस सांगतोय दोनशे तीस रुपयापासून सुरुवात आहे माझ्याकडे रेग्युलर वापरण्यासाठी.
रेग्युलर वापरण्यासाठी,
दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे जे पाहिजे ते प्युअर कॉटन.
मोठ्या प्रिंटमध्ये आणि प्युअर कॉटन.
हे बघा प्युअर कॉटन मध्ये जबरदस्त कलेक्शन आलेलं, हे बघू शकता तुम्ही.
त्यांचं पूर्ण सेक्शन अलग अलग आहे. इथं तुम्ही या, तुम्हाला ज्या सेक्शनला जे घ्यायचं असेल तिथं येऊन भाऊ तुम्हाला दाखवते.
पाहिजे तशा साड्या, जबरदस्त कलेक्शन हे बघू शकता. साडी जर घेतली ना, एकदा जर आलात तर तुम्ही शगुन टेक्सटाईलला शंभर टक्के येणारच आहे. तरी बघू शकता ताई गडवालमध्ये जबरदस्त कलेक्शन तुम्हाला खाली पण जरा भारीच्या दाखवल्या, हे पण कमी वाला आहे गडवाल.
हो, दाखवली ते पाहिजे,
आणि हे जे गडवाल आहे ना एकदम फॅन्सी आहे.
दिसायलाही छान आहे. <laughs>
हे जे डिपार्टमेंट होणार आहे ते सगळं काठपदरचं होणार आहे. आणि हे जे होणार आहे एकदम कमी रेंजचं,
हे कोणते आपल्या नऊ सहा वार
हे सहा सहा वारमध्ये हे बघू शकता, असं मस्त कलेक्शन प्रीमियम आलेलं आहे. आणि याच्यानंतर मी थोडंसं तुम्हाला दाखवतो फॅन्सीमध्ये. आणि हे इकडचं जे डिपार्टमेंट होणार आहे ते पूर्ण कॉटनमध्ये येणार आहे. हे जे सेक्शन हा सहावारमध्ये समजा कुणाला गणवेशासाठी पाहिजे, एक, एक मॅचिंगच्या जरी साड्या पाहिजे असतील, व्हाईटमध्ये पाहिजे असेल, जर कुणाला दुसरा कलर आवडत असेल तर तुम्ही एकदा शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा.
सहा वार मध्येच
तुम्हाला जो कलर आवडणार आहे तर तुमचे शंभर पीस असतील, दोनशे असतील, एका कलरमध्ये भेटणार आहे तुम्हाला.
एका कलरमध्ये भेटते.
आता गणपतीसाठी असेल किंवा बचत गटाला जर युनिफॉर्म पाहिजे असेल तर ते पण सुद्धा मिळणार.
हा, किंवा एखादा काही स्टाफ असतो त्यांना एकच कलरचे पाहिजे असतात, तर स्पेशल तर आता गणपती आहेच.
हा हा आणि याच्यानंतर जे होणार आहे आपलं हे फॅन्सीमध्ये आता जे ट्रेंड चालला आहे जिम्मीचू, जिम्मीचू जे आलेलं आहे मार्केटला कुठंच मिळणार नाही, फक्त आपल्यापाशी मिळणार आहे.
बापरे,
मार्केट हा मार्केटला तर मिळणारच आहे, मार्केटला मिळणार आहे, पण माझ्या रेटमध्ये मिळणार नाही जिम्मीचू मध्ये.
जिम्मीचू, जिम्मीचू नाव. ओके ओके.
आणि याची मार्केट प्राइस जर बघितलं सतराशे अठराशे रुपये बाहेर चालतं आणि आपल्याकडे जे भेटणार आहे फक्त तेराशे सत्तर रुपयाला.
तर बघा ही नवीन साडी जिम्मीचू नाव, बरोबर बोलली का भाऊ?
बरोबर आहे.
<laughs>
नाही आपलेच कसं असतं फॅमिलीला थोडं चुकलं तरी ते सांभाळून घेतात, चुक त्यांना एवढंच पाहिजे असतं की नवीन नाव आहे, नाव हा
नवीन नाव आहे आणि नवीन साडी आहे. आणि प्राइस किती आहे?
तेराशे सत्तर रुपये ताई बस.
तेराशे सत्तर. तर बघा तुम्ही पार्टीलाही घालू शकतात आणि नवीन नावाचं दाखवा लोकांना की बघा नवीन साडी आलेली.
भरपूर साड्या आलेल्या आहेत तेराशे सत्तर रुपयाला. आणि प्रत्येक आणि त्याच्यामध्ये पण हेवी रेंजच्या पण आहेत हा ताई. आणि त्याच्यानंतर पार्टी वेअरच्या पाहिजेत, ते पण सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत एकाच छताखाली. फक्त साडीचं नाव सांगावं आणि साडी घेऊन जावं. shagun textile market हे वैशिष्ट्य आहे.
त्यासाठी तुम्ही आपण दाखवलेल्या साड्यांचे स्क्रीनशॉट पण काढू शकतात, आल्यावरती तुम्हाला भेटून जाईल.
आणि हे झालं फॅन्सीचं डिपार्टमेंट. याच्यानंतर जे होणार तर डेली यूजसाठी जे महिलांना रोजच्या रोज साड्या घालायला लागतात नॉर्मलमध्ये.
हा नॉर्मल दोनशे तीनशेच्या इकडे.
आणि तुम्ही कापड सुद्धा आता व्हिडिओवाल्यांनी तर काय कापड बघायचं ताई, तुम्ही तर आलात पण तुम्ही कापड बघू शकता, पण ते काय बघणार, त्याच्यासाठी एक वेळेस तुम्ही व्हिजिट करा.
नाही, खरंच छान आहे. हे शिफॉनची आहे का?
हा शिफॉनमध्ये आणि जबरदस्त कलेक्शन आले, एकदम मौसूद आणि चापून चुपून बसणारी साडी आहे.
ही कितीला?
एकदम कमी प्राइस आहे, तीनशे सत्तर रुपयाला, तीनशे सत्तर रुपयाला.
तीनशे सत्तर. एकदम छान मऊ सॉफ्ट आहे.
तिची सक्की बहीण तीनशे रुपयाला.
ही थोडी शायनिंग आहे.
चुलत बहीण थोडीशी, चुलत बहीण थोडी वेगळी आहे, म्हणजे प्रत्येकाची रेंज वेगळी होणार.
चुलत बहीण आहे, <laughs> चुलत बहीण आहे म्हणून थोडी वेगळी आहे. <laughs>
हे सावतर बहीण म्हणायला अडचण येणार नाही. एकदम कमी रेंजमध्ये चारशे पंच्याहत्तर रुपयामध्ये मार्केटला कोणीच देणार नाही असं काम केलेली साडी चारशे पंच्याहत्तर रुपयाला.
आणि त्यातल्या त्यात वर्क पण आहे.
स्क्रीनशॉट काढा आणि पाठवा मला, तुम्ही बघू शकता. हे बघा असं जबरदस्त चारशे पंच्याहत्तर रुपयाला
चारशे पंच्याहत्तर पर्यंत. ही पण शिफॉन टाईपच आहे, शिफॉनच आहे नाही,
शिफॉनच आहे, शिफॉन आहे आणि याच्यावरती जे स्टोनचं काम केलेलं आहे याच्यामुळे आणखी हे कमीला भेटली असती पण याच्यावरती काम केलेलं आहे त्याच्यामुळे थोडंसं पैसे वाढत आहे.
काम केलेलं आहे, वर्क पूर्णच आहे.
आणि हे तुम्हाला मार्केट कोणीच देणार नाही हो, shagun textile मार्केटच देऊ शकतं का तर मी तुमच्यासाठीच इथं आलोय. हे जनतेची सेवा करायची आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे, का तर प्रत्येकाला माहिती झालं पाहिजे की shagun textile मार्केटला पस्तीस रुपयापासून ते पस्तीस हजारापर्यंतची व्हरायटी मिळते.
काय काय साड्या आहे
जर जाऊ द्या, चला प्रत्येकाला माहिती आहे, पण चला आपण कॅटलॉगचं बघूया जरासं. या हे बघा ताई, इथं इथं जे होणार आहे पूर्ण कॅटलॉग मध्ये होणार आहे आपल्याकडं, फॉईल प्रिंट मध्ये फॅन्सी,
याच्यात तुम्हाला जसा फोटो आहे तशी साडी भेटेल.
जसा फोटो तशी साडी.
समजा आता हा फोटो आहे तर यात तुम्हाला अशीच साडी भेटेल. ही खूप सुंदर असतात वापरण्यासाठी पण, द्यायला घ्यायला पण.
हे बघा आता फोटो ताईनं बोललं तसं मी फोटो दाखवतो तुम्हाला. हे बघा हे फोटो आहे आणि सेम साडी असणार आहे.
आणि सेम सेम साडी. आणि सुरुवात कशी या साड्यांची?
ताई दोनशे अडीचशे तीनशे जसं पाहिजे तसं आपल्याला कॅटलॉग मध्ये मिळणार आहे. पाचशे सहाशे हजार दोन हजार जसं आपलं बजेट तशी साडी.
आज जसं तुम्हाला काही त्याच्यावर काट वगैरे असतात, अलग अलग प्रकार वर्क केलेले असतात त्याच्यानुसार.
हे ब्रासो मध्ये येणार आहे पाचशे चाळीस रुपयामध्ये.
ओके, ही डिझाईन केलेली आहे ब्रासोची,
आणि ह्याच्यामध्ये कमी पण आहे, ह्याच्यात कमी पण कमी पण वाले आहे. आणि याच्यामध्ये जर कुणाला एक मॅचिंग जर पाहिजे असतील ते पण मिळणार आहे. नऊशे नव्वदला पण ही सेम साडी आहे, प्रिंट फक्त प्रिंट वेगळी येणार आहे. नऊशे नव्वदला पण आहे, चारशे चाळीसला आहे.
ट्रान्सफर,
सगळं एकदम साडी अशी जर बघितलं लांबून तर सेम दिसणार आहे, पण रेट वेगळा होणार आहे.
आणि हलकी आहे, लाईट वेट आहे, काहीच त्रास नाही.
आणि हलकी फुलकी लाईट वेट मध्ये.
प्रवासात पण घालू शकतात, घरी घालू शकतात, द्यायलाही वापरू शकतात.
तर चला आता सेकंड फ्लोअर तर झाला, आपण जाऊया थर्ड फ्लोअरला. तुम्हाला जिची आतुरता आहे पस्तीस रुपयाची ते पण दाखवणार.
पस्तीस रुपयाची साडी.
हा
चला पस्तीस रुपयाची साडी बघायला.
तर आता एक कॉटनमध्ये येणार आहे आणि इथं रेंज होणार आहे एकशे ऐंशी रुपयापासून ते पाचशे ते सहाशे रुपयापर्यंतची रेंज होणार आहे सगळी.
ओके,
इथं जे पूर्ण डिपार्टमेंट दिसतंय ते एकशे ऐंशी रुपयापासून, मी पूर्ण व्हिडिओ तर दाखवू शकत नाही, त्याच्यामुळे मी फक्त व्ह्यू दाखवू शकतो प्रत्येकाला.
तर आपण एक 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 दाखवू शकत नाही आपण,
एकशे ऐंशी रुपयापासून पाचशे ते सहाशे रुपयाची रेंज होणार आहे.
सगळ्यात कमी रेंज आणि त्याच्यापेक्षा अजून कमी रेंज आपण बघू.
हा, हे जे होणार आहे प्रिंटेडमध्ये होणार आहे. याच्यामध्ये जर तुम्ही आता एक मॅचिंगच्या तुम्ही बोलले होते तर तुम्हाला दाखवतो, एक मॅचिंगच्या साड्या पाहिजेत, किती पाहिजेत तेवढ्या तुम्हाला मिळणार आहे त्याच्यामध्ये.
हा, किंवा आता आपल्याला बघा वरती साड्यांचे जे डोंगर दिसत आहेत बघा, खूप सुंदर सुंदर कलर आहेत.
आणि वर सुद्धा तुम्ही बघू शकता की जबरदस्त कलेक्शन आलेलं आहे एक मॅचिंग मध्ये.
प्रिंट मध्ये पण आहे, लाईट मध्ये प्रिंट मध्ये पण आहे, प्लेन कलर, व्हाईट पाहिजे असेल व्हाईट.
हे बघू शकता ताई, एक मॅचिंगचा माल जबरदस्त आलेला आहे. मार्केटला तुम्हाला कुठंच मिळणार कुठं ताई, कसं असतं पंचवीस तीस आपण बांधतो गट्टेत ना, ते पंचवीस पाहिजे, शंभर पाहिजे, दोनशे पाहिजे, पाहिजे तेवढ्या साड्या तुम्हाला.
तरी एका याच्यात किती असतात ते एका गठ्ठ्या? अच्छा अच्छा, तर तशी एक कशी येईल ती, तसं काही सांगायचं राहिलं तर दोनशे तीस.
कोणते दोनशे तीस रुपयाला, हा, आणि हे दोनशे रुपयाला
अच्छा, मग इथं आल्यावर तुम्हाला जेवढे घ्यायचे तेवढे घेऊ शकतो.
जे पाहिजे ते कलेक्शन तुम्हाला मिळणार. व्हाईट मध्ये पाहिजे तुम्हाला, व्हाईट मध्ये सुद्धा मी दाखवतो. हे बघा, हे बघा, नंतर दाखवतो व्हाईट मध्ये जो कलर पाहिजे तो. एक मॅचिंग मध्ये तुम्हाला मी एक मॅचिंगचं दाखवतोय सध्याच्याला. हे बघू शकता, एक मॅचिंगचं तुम्हाला मी दाखवतोय.
तर व्हाईट मध्ये पण आहे, काठ फक्त अलग असतील आणि मध्ये व्हाईट
हे बघू शकता, एक मॅचिंगचं दाखवतोय तुम्हाला.
बारीक प्रिंट मध्ये आहे.
आणि सध्या तर बघायला गेलं गणपतीसाठी इतका जबरदस्त एक मॅचिंग मध्ये चालतोय ना बस.
तर व्हाईटच जास्त जास्त व्हाईटच घेतात सगळेजण.
आणि हे झालं प्रिंटेड मध्ये. आणि तुम्हाला जी आतुरता होती पस्तीस रुपयाची, शेवटी दाखवणार आहे, फक्त व्हिडिओ स्किप करू नका.
पस्तीस रुपयाची सगळ्या साड्या बघायच्या असतील तर पूर्ण व्हिडिओ बघा.
चला आपण दुसऱ्या गोडाऊनला जाऊ ताई. तर आपण आलो चौथ्या फ्लोअरला. तुम्ही बघू शकता, मी तर काय साड्या दाखव तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, तुम्ही बघू शकता लांबून लांबून दाखवा. हे बघा, आणि याची मार्केट प्राइस जर बघितलं बाराशे ते तेराशे रुपये होणार आणि shagun textile मार्केटला फक्त सहाशे साठ रुपयामध्ये.
तुम्हाला दिसतायत सगळ्या भिंतीच भिंती.
आणि हे तुम्ही बघू शकता कलेक्शन इतकं जबरदस्त प्रीमियम कलेक्शन आलेलं आहे ना बस. आणि हे जे डिपार्टमेंट काटापदराचं पाचशे रुपयापासून पुढं होणार आहे. तुम्हाला तिकडे जे दाखवलं ते पाचशेच्या आतमध्ये, आणि इथं होणार हा एकशे ऐंशी रुपयापासून.
अच्छा, ते एकशे दीडशेच्या आसपास, एकशे ऐंशीच्या आसपास, आणि ह्या एकशे ऐंशीच्या वरती.
आणि हे जे होणार आहे ते नाही नाही पाचशे रुपयापासून पुढं होणार आहे.
अच्छा, हे पाचशेच्या वरती.
पाचशेपासून पुढं ते तुम्हाला दोन हजार, चार हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार पाहिजे इथं मिळणार आहे.
जेव्हा घ्यायचं असेल तेव्हा प्राइस सांगा, ते त्या सेक्शनला घेऊन येतील.
हा, आणि याच्यानंतर जे होणार आहे तिकडे प्रिंटेडमध्ये तीनशे रुपये प्लसमध्ये येणार आहे. तीनशे रुपयाच्या समोरचं रेट जे होणार आहे ते या डिपार्टमेंटला होणार आहे. फॅन्सी पाहिजे तुम्हाला, तुम्हाला खाली पण मी दाखवलो फॅन्सी पाहिजे, हे बघू शकता, पाहिजे तितके कलर आपल्याला एकाच छताखाली मिळणार आहेत. आणि याची मार्केट प्राइस जर बघितलं ताई सतराशे ते अठराशे रुपये होणार आहे.
यांची कशी स्टार्ट?
shagun textile मार्केटला जर आलात तर फक्त सहाशे साठ रुपयाला.
अच्छा,
हे बघा सहाशे साठ रुपयाला.
छान आहे पार्टीसाठीच.
आणि कलर आपल्याकडे आता एक मॅचिंग मध्ये पाहिजे तुम्हाला ते पण मिळणार पाचशे रुपयाला.
हे बिना बिना काठाचे आहेत का काट्याला?
हे पाचशे रुपये काठाची आहे.
अच्छा, काट आहे. अशी प्रिंट, मोठी प्रिंट, छोटी प्रिंट,
आणि हे जे भेटणार आहे सहाशे ऐंशी रुपयाला, सहाशे ऐंशी रुपये. हे बघू शकता,
हे कापड कोणतं आहे पण?
ब्रासो मध्ये येणार आहे. बघ वर्क नाही, साधी सिंपल.
तुम्हाला वर्क नाहीये, साधी प्लेन आहे.
कोणी बोलतं की मला हे नकोय, वर्क नकोय, तर प्लेन मध्ये एकदम जबरदस्त.
वर्क
ह्याची किंमत का ताई? पाचशे रुपये With blouse.
with blouse piece.
जर कुणाला अनेक व्हरायटी जर बघायच्या असतील तर shagun textile market ला फॉलो करा.
ते बॅक साईडला आहे.
रोजच्या रोज तुम्हाला नवीन अपडेट मिळणार. हे बघा बांधणीमध्ये, बांधणी पाहिजे चला shagun textile market ला.
अच्छा, बांधणी हा
मार्केट प्राइस जर बघितलं आठशे ते साडेआठशे रुपयाला होणार आहे. आणि shagun textile market ला जर आलात तर फक्त चारशे रुपयाला होणार आहे. जर कुणाला आणखी व्हरायटी जर बघायची असेल तर shagun textile market ला फॉलो करा. तुम्हाला रोजच्या रोज नवीन अपडेट मिळणार आहे. इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे आणि जे पाहिजे ते तुम्हाला एकाच छताखाली मिळणार. कांजीवरम पाहिजे, धर्मावरम पाहिजे, लेहंगा पाहिजे, नऊवारी पाहिजे, जे पाहिजे ते एकाच छताखाली म्हणजे shagun textile market.
सगळं आहे.
जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे असं करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगणं, माझ्याकडनं जर काही दोन शब्द चुकीचे गेले असतील ते माझे मला परत घ्या. जर चांगले शब्द ऐक तुमच्या कानावरती पडले जर ते ऐकून घ्या. Thank you. तुम्हाला ज्याची आतुरता होती ना तेच दाखवतोय आता. फक्त पस्तीस रुपये,
वाव.
सत्तर रुपये आणि हे जे मिळणार आहे नव्वद रुपये
अच्छा, पस्तीस, सत्तर आणि नव्वद.
आणि नव्वद.
तर आज आपण इथं एकदम स्वस्त म्हणजे पस्तीस रुपयापासून पस्तीस हजार पर्यंतच्या सगळ्या साड्या पाहिलेल्या आहे. घागरे पाहिलेले, साड्या काठाच्या, पार्टीवेअरच्या तर आपण घालून पण पाहिलेले, तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर ही जी साडी तुम्हाला दिसत आहे ही दोनशे पन्नासला आहे. तर तुम्हाला जर अशा साड्या घ्यायच्या असेल, बिझनेस करायचा असेल किंवा एका कलरमध्ये पाहिजे असतील तर तुम्हाला इथं सगळ्या साड्या भेटतील. इथं या, यांचा पत्ता आणि नंबर आपण स्क्रीनवर देणार आहे. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.